वणीच्या साई मंदिर ते नांदेपेरा या दरम्यान रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून त्वरित रस्ता दुरुस्त करण्याच्या मागणीसाठी खड्ड्यात साचलेल्या पाण्यात बसून आंदोलन केलं. मनसेचे तालुका अध्यक्ष फाल्गुन गोहकार यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलंय. अधिकाऱ्यांनाही साचलेल्या पाण्यात बसवण्यात आलं आणि रस्ते दुरुस्त करण्याची मागणी करण्यात आली. कल्याणच्या मानेरे गावातील कारवाई दरम्यान पालिकेच्या पथकाला 2 बोगस डॉक्टर मिळून आले. श्रीकृष्ण कुमावत व देवेंद्र पुजारी असे या दोन्ही बोगस डॉक्टरांचे नाव असून त्यांच्याकडे वैद्यकीय पात्रता नसताना रुग्णसेवा देत असल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नमस्कार. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातर्फे बोगस डॉक्टर शोध मोहीम राबवण्यात येत असतात. तर यामध्ये आम्हाला तक्रार प्राप्त झाल्यानंतर आपले जी बोगस डॉक्टरांच्यासाठी जी सदस्य कमिटी आहे त्यांनी तिथे जाऊन व्हिजिट केली असता, म्हणजे ते जागा माणेरे गाव साई क्लिनिक अशी असून तिथे जे आपल्याला प्रॅक्टिस करताना आढळलेले आहेत श्रीकृष्ण कुमावत आणि दुसरे देवेंद्र पुजारी म्हणून. तर श्रीकृष्ण कुमावत यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे वैद्यकीय व्यवसाय करण्यासाठीचे कागदपत्र आढळलेले नाही. तसेच देवेंद्र पुजारी यांच्याकडे इलेक्ट्रो होमिओपॅथी या विषयातली कागदपत्र होती, पण त्याच्यासाठी ते वैद्यकीय व्यवसाय करण्यासाठी ती अर्हता होऊ शकत नाही. त्यामुळे या दोन्ही डॉक्टरांवर आपण विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि यापुढे पोलिसांमार्फत ती कारवाई चालू आहे.
इगतपुरी तालुक्यात पावसाचा धुमाकूळ. इगतपुरी शहरानजीक असलेल्या फणसवाडी येथील शेतकऱ्याचे मका व भाजीपाला पिकाचे नुकसान झाले. तसेच वेळेआधीच पाऊस दाखल झाल्याने पिके धोक्यात आली असून शासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्याची मागणी आहे.
गट नंबर 359 आहे. 6 एकर क्षेत्र आहे, त्यापैकी 5 एकर आम्ही स्वीटकॉर्न मका लावलेली आहे. काय ती ही आमची नुकसान झालेली आहे 4 ते 3 लाखाची. काय ही शासनाने आम्हाला भरपाई द्यावा, नाही तर आम्ही लेकरं बाळं कशावर जागवायचे?
तुम्ही शासनाकडे पंचनाम्याची मागणी केली होती का?
हो, पंचनाम्याची मागणी केली ना, पण ते म्हणे आम्ही संपावर आहे, संप मिटला की येतो.
कधीपर्यंत येऊ असं सांगितलं?
सांगितलं 1-2 दिवसात येतो आम्ही, पण अद्याप अजून आलेच नाही.
या मका पिकाव्यतिरिक्त अजून तुम्ही काय काय लावलं होतं शेतात?
वांगे होते, ते पण खराब झाले.
नवी मुंबईतील APMC फळ बाजारात डाळिंबाची आवक वाढली. तसेच महाराष्ट्रातील फलटण आणि शिरूर येथून डाळिंबाची आवक होत असून पुढील 4 महिने महाराष्ट्रातील डाळिंबाचा सीझन सुरू राहील. सध्या बाजारात 80 रुपयापासून ते 150 रुपये प्रति किलो असा दर डाळिंबाला भेटत असून हे दर स्थिर राहतील अशी प्रतिक्रिया व्यापारी व्यक्त करत आहेत.
डाळिंब फलटण आणि शिरूर जवला इथूनच डाळिंब येते सगळे महाराष्ट्रातला. आणि डाळिंबाच्या बाजार आता 80पर्यंत 150 रुपये बाजार आहे.
आणि सध्या कसा सीझन आहे आता महाराष्ट्रामध्ये?
सध्या सीझन चांगला आहे. आता 3 ते 4 महिना चालणार पावसाच्या टायमाला. याच्यानंतर याचे माल संपवतात, मग गुजरात राजस्थान चालू असतं.
मागच्या महिन्यामध्ये डाळिंबाचे भाव थोडे कमी होते, आता वाढलेले आहेत.
नाही, सेमच आहे. कारण काय, याच्या अगोदर जे बाजार होता डाळिंबाचा लय कमी होता. आता सगळे बागा उतरले, थोडीफार राहिले म्हणून या 100 रुपयाच्या कमी येत नाही.
90 रुपयाला जो 80-90ला माल होतो 100च्या पुढे.
हा 80-90ला जे माल असते ना, ते एक्सपोर्टचा सॉर्टिंग केलेलं असते माल. इथून जे महाराष्ट्रातला माल सर्वच एक्सपोर्टला जातात आणि ते एक्सपोर्टला माल गेल्यावर इकडे जे माल सेटिंग होते ते माल या मार्केटला देतात. त्यामुळे याची बाजार कमी असते आणि एक्सपोर्टला गेलेला माल 150 ते 200 रुपये कमी असते.
भिवंडी तालुक्यातील मानकोली येथे ट्रक अनियंत्रण होऊन चार चाकी गाड्यांना टक्कर मारून भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये 3 ते 4 लोक गंभीर जखमी झाले आहेत. यामध्ये चार चाकी वाहनांचे नुकसान झाले असून ट्रक ड्रायव्हरला पायाला दुखापत झाल्याची माहिती आहे. गोंदिया जिल्ह्यात सकाळपासूनच मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली. या मान्सूनपूर्व पावसामुळे गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचं दिसून आलंय. तसेच शेतकऱ्यांची चिंता या मान्सूनपूर्व पावसाने वाढली आहे आणि अनेक शेतकऱ्यांना जिल्ह्यात या मान्सूनपूर्व पावसाचा फटका बसत असल्याचे दिसून येत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती देशभरात साजरी करण्यात येत असून महाराष्ट्रात 27,500 ग्रामपंचायती आहेत. त्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ज्या ज्या कर्तृत्ववान महिला काम करतात त्या ग्रामपंचायतीमधील जवळजवळ 55,000 भगिनींना अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त पुरस्कार देण्यात येणार आहे. अवकाळी पावसामुळे राज्यातील शेतीचे मोठे नुकसान झाले असून वेगवेगळे मंत्री नुकसानीची पाहणी करण्यासाठी दौरे करत आहेत. शेतकऱ्यांच्या बाबतीत संवेदना बाळगून काम करणे आवश्यक आहे. एखाद्या पदावर गेल्यावर आपले काम नेमके काय आहे, काय आपली दिशा आहे हे स्पष्ट असणे गरजेचे आहे. तसेच बोलताना भान असणेही गरजेचे आहे, असे आमदार सदाभाऊ खोत म्हणाले.
राज्यामध्ये मान्सूनपूर्व पाऊस सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झाला आणि यामध्ये राज्यातल्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. विशेषतः कांद्याचं पीक असेल, संत्र्याचं असेल, बाजरीचं असेल, डाळिंब असेल, केळी असेल, या अशा वेगवेगळी जी पिकं शेतकऱ्यांची आज शेतामध्ये उभा आहेत या पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. निश्चितपणानं या सगळ्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश राज्य सरकारनं दिलेले आहेत आणि राज्यातल्या शेतकऱ्यांना निश्चितपणानं नुकसान भरपाई मिळेल. वेगवेगळे मंत्री नुकसानीची पाहणी आणि दौरे करत आहेत. राज्याच्या कृषी मंत्र्यांचं वक्तव्य सुद्धा मी आज काही चॅनेलवरून ऐकलं. मला वाटतं की शेतकऱ्यांच्या संबंधात संवेदना बाळगून आपण सगळ्यांनी काम करणं अत्यंत गरजेचं आहे. एखाद्या पदावरती गेल्यानंतर आपल्याला नेमकं काय करायचं आहे, काय आपली दिशा आहे हे कुठंतरी स्पष्ट असणं गरजेचं आहे. बोलताना थोडंसं भान ठेवलं पाहिजे. पण माणिकराव कोकाटे हे राज्याचे कृषी मंत्री आहेत. मी त्यांच्या बाबतीमध्ये सांगेन की हे व्यक्तिमत्व ग्रामीण भागातलं आहे. त्यांच्या बोलण्याचा जर सगळा सारांश आपण पाहिला तर शेतकऱ्यांचे पंचनामे आम्ही करणार नाही अशा पद्धतीत किंवा नुकसान भरपाई देणार नाही अशा पद्धतीत त्यांचं मत नव्हतं. त्यांनी बोलण्याच्या ओघामध्ये बाबा जी उभी पिकं आहेत, ज्या पिकांचं नुकसान झालेलं आहे, यांना आम्ही निश्चितपणानं भरपाई देऊ किंवा त्यांचे पंचनामे होतील हे वक्तव्य त्यांनी केल्याचं मला दिसून येत आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये मारा आणि झोडा या पद्धतीनं अनेक वक्तव्य दाखवली जातात असं मला त्यांच्या सगळ्या वक्तव्यावरनं दिसून आलं. आणि म्हणून निश्चितच कृषी मंत्र्यांनी सुद्धा थोडंसं भाष्य करत असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती संवेदनशील राहून भाष्य करावं एवढीच मी त्यांच्याकडून अपेक्षा बाळगेन.
सांगलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर टीका केली असून माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या अवकाळी नुकसानीचे पंचनामे करताना ढेकळाचे पंचनामे करायचे का असं वादग्रस्त विधान केलं होतं.
मी परवाच मागणी केली की शिराळा तालुका, वाळवे तालुका, मिरज तालुका, तासगाव, पलूस या भागात जे पाऊस पडला आणि शेतकऱ्यांचे हाल झाले आणि नुकसान झालं शेतकऱ्यांचं, तसं आटपाडी, खानापूर, जत, मिरज सर्व दूर पाऊस पडलेला आहे. त्याच्या तातडीने पंचनामे करणं, त्यांना नुकसान भरपाई देणं. आत्ताच मी एक मंत्री महोदय सांगत होते पंचनामे काय ढेकळाचे करायचे का, त्यामुळं पंचनामे करण्याच्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे उभ्या पिकाचं नुकसान किती झाले. यावेळी असं झालं की पीक निघालेलं आहे बऱ्याच ठिकाणी आणि ते वाहून गेलेलं आहे, त्यामुळे शेवटी नुकसान अवकाळी पावसाने जो फटका बसला तो त्या बिचाऱ्या लहान शेतकऱ्याला बसलेलाच आहे, त्यामुळे त्याचाही पंचनामा केला पाहिजे. आणि तिसरं म्हणजे पाऊस एवढा झालेला आहे की पंचनाम्यामुळं आता त्यात शेती करणं अशक्य आहे, त्याचेही पंचनामे केले पाहिजेत की शेतकऱ्याचं एक पीक जाणार आहे, त्यामुळं ढेकळाचेच पंचनामे मोकळ्या जागेचे केले पाहिजेत. आता मंत्री महोदय जर म्हणत होते काय ढेकळाचे पंचनामे करायचे का, तर मग आम्ही काय त्याच्यावर बोलणं योग्य नाही.
कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळच्या अध्यक्षपदाबाबत नाट्यमय घडामोडी घडल्यानंतर अखेर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नावीद मुश्रीफ हे गोकुळचे नूतन चेअरमॅन बनले असून अध्यक्षपदासाठी वर्णी लागल्यानंतर त्यांनी काँग्रेसचे विधान परिषद आमदार सतेज पाटील यांची अजिंक्यतारा कार्यालयावर भेट घेतली.
नवी मुंबईच्या नेरूळ येथे एका वृद्ध दाम्पत्याच्या घरी घरफोडी करण्यात आली असून कॅन्सरच्या ट्रीटमेंटसाठी ठेवण्यात आलेली लाखो रुपयांची रोकड लंपास केली आहे. यामध्ये एकूण 35 लाख रुपयांचा मुद्देमाल आहे. पोलिसांनी शोध घेत दोन्ही आरोपींना अटक केली असून दोन्ही आरोपींना पोलिसांनी 6 दिवसाची कोठडी सुनावली आहे.
नेरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 22 मे रोजी संध्याकाळी 4 ते 7 वाजेच्या दरम्यान उदय तामसे, राहणार गंगोत्री सोसायटी, सेक्टर 3, नेरूळ यांच्या घरी चोरी झाल्याची कंप्लेंट आपल्याकडे आली होती. त्याच्यामध्ये जवळपास 35 लाख रुपयाची सोने आणि कॅश अशी मिळून चोरी झाली होती. त्यानुसार आपण आपल्याकडे 294/25 घरफोडीचा गुन्हा दाखल केला होता आणि त्याच्यानंतर लगेच त्याच्यामध्ये सिनियर PI Naikwade, PI crime Dhadge आणि त्यांच्या DBची टीम PSI Bachhav आणि PSI Thackeray यांनी लगेच त्याच्यामध्ये शोध मोहीम राबवून तांत्रिक तपास तसेच गोपनीय बातमीदार यांच्या मदतीने 23 तारखेला एक आरोपी दिनेश कुमार सोनी आणि 25 तारखेला दुसरा आरोपी असलम कुरेशी या दोघांनाही ताब्यात घेतलं होतं आणि त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. याच्यामध्ये एकूण 35 लाखाच्या मुद्देमालापैकी आपण जवळपास 9 लाख कॅश आणि 15 तोळे सोने असे जवळपास 16 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. या दोन्ही आरोपींना कोर्टाने जवळपास 6 दिवसांचा PCR दिलेला आहे. आणि याच्यातील तुम्ही आरोपी बघितला असलम कुरेशी, याच्यावर यापूर्वीचे जवळपास 16 घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत आणि या घरफोडीमध्ये हा आरोपी मिळाल्यानंतर जवळपास 6 घरफोडीचे गुन्हे देखील याच्यामध्ये उघड झालेले आहेत. त्याच्यामध्ये माणिकपूर पोलीस स्टेशनचा 1, नायगाव पोलीस स्टेशनचे 2, शाहूनगर पोलीस स्टेशनचा 1, नेरूळ पोलीस स्टेशनचा यापूर्वीचा 1 घरफोडीचा गुन्हा आणि तळोजा पोलीस स्टेशनचा 1 असे 6 घरफोडीचे गुन्हे देखील याच्यामध्ये ओपन झालेले आहेत.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षामध्ये कोणीही नाराज नाही, सगळे आपापली कामं करत आहेत, पक्षात कसलेही मतभेद नाहीत, फक्त माध्यमांनी काही बातम्या केल्या आहेत, याबाबत शरद पवार पाहतील आणि निर्णय घेतील, असा खुलासा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगलीमध्ये बोलताना केलाय. वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर राज्यभरात संताप व्यक्त केला जात असून या प्रकरणात आतापर्यंत तिच्या सासरच्या हगवणे कुटुंबातील 5 सदस्यांना अटक करण्यात आली आहे. त्यानंतर आता या प्रकरणात वैष्णवीच्या बाळाची हेळसांड करणाऱ्या निलेश चव्हाणला नेपाळमधून अटक करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड शहर पोलिसांनी त्याला नेपाळ बॉर्डरवरून बेड्या ठोकल्या आहेत. नवी मुंबईमध्ये झालेला पावसाचा फटका अजूनही APMC मार्केटमधील भाजीपाल्यावर बसत असून पावसामध्ये शेतकऱ्यांच्या शेतमालाचे मोठे नुकसान झाले आणि त्यामुळे मार्केटमध्ये येणारा भाजीपाला हा खराब झाल्याने मार्केटमध्ये भाजीची आवक कमी झाली आहे. नवीन माल येण्यासाठी वेळ लागणार असून टोमॅटोचे भाव वाढले आहेत.
इसको वजह से बारिश की वजह से टमाटर का रेट बढ़ रहा है फिलहाल। अभी 2 महीने अभी ऐसे चलेगा उल्टा पुल्टा बाजार।
अभी पहला टमाटर 20 रुपये किलो खरीदे, आज 30 रुपये 40 रुपये हो गया। अच्छा माल 40 रुपये किलो बाजार हो गया है। बारिश के कारण हुआ एक्चुअली। जो अभी जो मौसम का जो बीच में 4-5 दिन लगातार बारिश हुआ, उल्टा पुल्टा बारिश हुआ ना, उसके कारण खेती में जो फसल है पूरा गड़बड़ा गया है, खराब हो चुकी है। अभी नया फल आने में टाइम लगेगा।
ग्राहक ले रहे?
निरख ले रहे हैं, अभी जिसको खाना हो तो लेकर ना मैडम, सीधी सी बात है।
कब तक रहेगा ऐसा?
एक अभी फिलहाल अभी जून जुलाई ये 2 महीना अभी फिलहाल ऐसे चलेगा, उल्टा पुल्टा बाजार चलेगा।
फिर भी कितने रहेंगे रेट?
रेट समझो 60-50 60-50 के आसपास रहेगा उस।
10-20%।
हाँ, अभी उसके बाद फिर जुलाई के बाद फिर बाजार थोड़ा बढ़ेगा, फिर बाद में अप डाउन होएगा, फिर बहुत सारा माल चालू हो जाएगा, पैदावार बहुत ज़्यादा हो जाएगी, तो बाद में फिर बाजार कम हो जाएगा इसका।
रत्नागिरीत पेरणीच्या कामांना सुरुवात झाली असून रोहिणीच्या मुहूर्तावर कोकणात पेरणी केली जाते. आधुनिक जगात कोकणात अजूनही पारंपरिक शेती केली जाते. तसेच ढवळ्या पवळ्याची जोडी आजही शेतात दिसते.
पाऊस यावर्षी लवकरच चालू झालेला आहे होता आणि पाऊस हा भरपूर यावर्षी लागला आहे. शेतकऱ्यांचे आमचे भरपूर नुकसान झालेले आहे आणि आता रोहिणी चालू झालेली आहे, त्यामुळं थोडा पाऊस थांबल्या कारणानं आम्ही पेरणी चालू केलेली आहे आणि आम्ही बैलांच्या बैल जोडूनच आम्ही जुंपूनच शेती करतो आणि आम्ही तांत्रिक मशनरीने शेती करत नाही. आम्ही पारंपरिक आमचे बैलांच्या जीवावरच आम्ही शेती करतो.
ठीक आहे. धान्य आपण कोणत्या पद्धतीने वापरता इकडे आता?
धान्य आम्ही काही विकत आणतो, काही आम्ही आमची नेहमीची बियाणे ती वापरतो, काही पण बियाणे पण एवढी महाग झालेली आहेत तीही शेतकऱ्यांना आता परवडत नाही. त्यामुळे आम्ही जी जुनी बिया आहेत तीच आम्ही पेरणी स्वतः बी काढून पेरतो.
आपलं नाव?
माझं नाव अंकुश सखाराम शितप, मुक्काम विले, तालुका जिल्हा रत्नागिरी.
कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघाच्या अध्यक्षपदी नावेद मुश्रीफ यांची निवड झाली असून वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या मुलाला ही संधी देण्यात आली आहे. गोकुळ अध्यक्ष निवडीनंतर गोकुळच्या कार्यालय परिसरात कार्यकर्त्यांकडून एकच जल्लोष करण्यात आलाय. फटाक्यांची आतषबाजी करत गुलालाची उधळण करण्यात आली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली असून सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी कोकणवाडी येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांच्या कार्यावर उजाळा टाकत यावेळी कोकणवाडी चौकामध्ये डिजिटल बोर्ड करण्यात आले. काही दिवसांपासून राज ठाकरे व उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच कल्याण डोंबिवलीमधील कल्याण शीळ रोडवर सुरू असलेल्या नवीन पुलाचे 7 वर्षापासूनचे संथ गतीने काम सुरू असल्याने दोन्ही पक्ष आक्रमक झाले आहेत. मनसे व ठाकरे पक्षातील कार्यकर्ते एकत्र येत आंदोलन करत पुलाची पाहणी केली. यावेळी शिवसेनेकडून गाजर दाखवत निषेध व्यक्त करण्यात आलाय.
मला कालच दीपेशजीचा फोन आला की आम्ही पलावा पुलाची जी उद्घाटनाची जी तारीख दिली होती 31 मे, तर ती काय पलावा पूल चालू तर होत नाही, आम्ही पाहणी करायला येतो, तुम्ही याल का? म्हटलं आमची एक मीटिंग आहे, नक्की येऊ आम्ही. त्या अनुषंगाने आज आलेलो आहे. इथे जरी या पलावा पुलाची आम्ही पाहणी करायला आलो असो, हा पूल निवडणुकीच्या काही दिवस आधी 100% तयार होईल ही आम्हाला खात्री. परंतु हा पूल चालू झाला तरी पुढचे प्रश्न सुटणार नाही आहेत, ट्रॅफिक अजून होणार आहे. इथे 2 पुलांचं काम चालू आहे, दुसऱ्या पुलाचा अजून काय पायपच नाही आहे कशात. तिथे पलावा जंक्शनला जी अनधिकृत बांधकामं आहेत त्याच्यावर पिल्लर आलेले आहेत आणि तेवढा भाग पण मला वाटतं तो तसाच ठेवलेला आहे त्यांनी. त्यामुळे तो पूल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत इथला काय प्रश्न सुटणार नाही आहे. तो पूल झाल्यावर पण याच्या पुढची जी लँड ॲक्विजिशन आहे ती झालेली नाही आहे, तिचे पैसे दिलेले नाही आहेत. त्यामुळे हे पूल होतील हे फक्त यांच्या टेंडरपुरते किंवा असे दिसायला होतील, याच्याने दिलासा किती मिळेल याबाबत आम्ही अजून तरी साशंक आहे. परंतु घेतलेलं काम कसं तरी एकदा पुरं होऊ देत, पुढच्या अडचणी काय आल्या कशा सोडवायच्या ते एकत्र बसून किंवा आमचे विचार जर ऐकले तर आम्ही त्यालाही मदत करायला तयार आहे. परंतु हा पूल निवडणुकीच्या 15 दिवस आधी चालू झाला हे त्या महापालिकेच्या, तरी हा प्रश्न इथला सुटणार नाही, याच्यावर आम्ही ठाम आहोत.
आंदोलनामध्ये आपण पैसे दाखवलेले आहेत काय काय?
त्यांना कमी पडले असेल तर म्हटलं या घ्यायला. हे दीपेची शिवसेनेचे जे सगळे गाजर वगैरे घेऊन आलेले आहेत, मला आता गाजर दाखवा. यांना गाजर काय, लोकांना त्यांनी गाजर दाखवलं, लाडकी बहीण योजना वगैरे आणून आणि मतं घेऊन गेलेत. निर्लज्ज झालेले आहे ते. यांना फक्त टक्केवारीचा पैसा पाहिजे असतो. इथला या पुलाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे ठेकेदार, त्याला अजून 3 पुलांचं काम आहे, दिव्याचा पूल आहे, अजून एक पूल आहे. असा एवढा मोठा काय तो कॉन्ट्रॅक्टर दिसत नाही कामाची क्वालिटी बघून. तुम्ही बघाल कालच माननीय सुप्रीम कोर्टाने पण ताशेरे ओढलेले आहेत. जो घोडबंदर रोडचा जो टनेल होता 14,000 कोटीचा काय तर रस्ता होता, त्याचा टेंडर त्यांनी परत फेरनिविदा काढायला सांगितलेली. का तर L&Tने तो त्याची बोली 3,000 कोटी कमी लावली होती. 3,000 कोटी आमच्या KDMCचा एका वर्षाचा बजेट नाही आहे. काय किती पैसा खायचा, किती भ्रष्टाचार करायचा, याला काही लिमिट आहे ना. म्हणून त्या नोटा दाखवल्या, त्यांना कमी पडल्या असेल म्हणून घ्या, ते काही येणार नाही त्यांना, ह्याच्याने काय फरक पडतो
संपूर्ण राज्यामध्ये दोन्ही बंधू एकत्र चर्चा आहे आणि आपण एकत्र आज आंदोलन केलेलं आहे.
नाही.
काय?
चांगले मराठी माणसाची एक आशा आहे या दोघांकडनं आणि त्याचा निर्णय ती लोकं घेतील. आणि शेवटी याच्यात मराठी मन आणि राजकारण दोन्ही गोष्टी आहेत, त्यामुळे त्यांचा ते निर्णय घेतील. परंतु इथे चांगल्या कामांसाठी आम्ही नेहमीच एकत्र येत असतो. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल की तान मोर्चा काढला, त्याच्यात BJPची माणसं आली होती. इथे डोंबिवलीची संस्कृती नाही आहे, राजकीय संस्कृती अशी नाही आहे. आम्ही एकत्र काम करत असतो चांगल्या कामासाठी. जी काय संस्कृती इथली राजकीय बिघडवली ती ठाणेवाल्यांनी येऊन बिघडवली. त्यामुळे आता यापुढे आम्ही एकत्र येऊ. आणि आगामी निवडणुका जर पालिकेच्या तुम्ही बोलत असाल, जर आमच्या इथे व्यवस्थित जमलं तर आम्ही स्थानिक लेवलला विचार पण करू आणि तशी मतं आमची आमच्या नेत्यांना देऊ. त्यासाठी आम्हाला काही अधिकार दिलेले आहेत त्यांनी.
चोपडा तालुक्यात मे महिन्यापासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस व ढगाळ वातावरण असल्याने शेतात शेतकऱ्यांनी पेरणी केलेल्या तीळ पिकाचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी तीळ पीक कापून शेतातच सुकवण्यासाठी ठेवले होते, परंतु गेल्या 8-10 दिवसापासून पाऊस आणि ढगाळ वातावरण असल्याने सुकवण्यासाठी ठेवलेले तीळ काळे पडत होते. त्याचबरोबर ऊन नसल्याने तीळ सुकत नाहीये. जर अशीच परिस्थिती राहिली पूर्ण पीक खराब होईल आणि लागवडीचा खर्च देखील निघणार नाही, अशी चिंता शेतकऱ्यांना भेडसावत आहे. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील कुंटूर येथे आमदार राजेश पवार यांनी कोट्यवधी रुपयाचा निधी गाव विकासासाठी उपलब्ध करून दिला असून संबंधित गुत्तेदार आणि स्थानिक प्रशासनाच्या संगनमताने बोगस कामे करून निधी हडप केल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. आमदार राजेश पवार संबंधित कामाकडे लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी होत आहे. नांदेड शहरातील चैतन्य मंदिर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली असून यावेळी आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची विधिवत पूजा करून या शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी शेकडो समाज बांधवांची उपस्थिती होती. धनगर समाजाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक संपन्न झाले. या मिरवणुकीमध्ये विविध प्रकारचे देखावे तसेच महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भंडाऱ्याची उधळण करत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयघोषात मिरवणूक संपन्न झाली आहे.